माघी एकादशीनिमित्त तीन भजनी मंडळाचे संयुक्त त्रिवेणी संगम भजन संध्या कार्यक्रम पंढरपूर येथे श्री मार्कंडेय दिंडी संस्थेच्या माघवारी पायी दिंडी सोहळा सप्ताह कार्यक्रमात विष्णू कारमपुरी यांच्या मार्गदर्शनाखाली श्रीनिवास चिलवेरी, देविदास लक्ष्मण, बाळू मदनाल, वासुदेव यलदंडी यांच्या नेतृत्वाखाली संपन्न झाले. श्री मार्कंडेय दिंडी संस्थेच्या वतीने आयोजित करण्यात आलेल्या माघवारी सप्ताहानिमित्त 28 जानेवारी रोजी माघ दशमीनिमित्त श्री क्षेत्र पंढरपूर येथे अखिल भारतीय पद्मशाली धर्मशाळेत रात्री 9 ते 12 या वेळेत दिगंबर मुनिनाथ भजनी मंडळ व श्री सिद्धारूढ भजनी मंडळ, श्री कल्याणदास व्यंकट भजनी मंडळ अशा तीनही भजनी मंडळांचे संयुक्त त्रिवेणी भजन कार्यक्रम विष्णू कारमपुरी यांच्या मार्गदर्शनाखाली श्रीनिवास चिलवरी, लक्ष्मण देवीदास, बाळू मदनाल, वासू यलदंडी, अनिता देवीदास, बालाजी कोटा यांच्या उपस्थितीत तेलुगू, मराठी, हिंदी भावगीत, आध्यात्मिक भक्तिगीतांचा कार्यक्रम साजरा करण्यात आला. यावेळी या भजन संध्या हरिजागर कार्यक्रमास हजारो भाविक बंधू भगिनींनी उपस्थित राहून भजन श्रवणाचा लाभ घेतला.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.